मंडळी, आपल्याला माहीत आहे का, जेव्हा आपण आपल्यापेक्षा मोठ्या माणसाला नमन करतो तेव्हा आपला अहंकार कमी होतो आणि त्याचवेळी आपण नम्र बनतो. हे एक मनोवैज्ञानिक सत्य आहे ज्याचा थेट परिणाम आपल्या मनावर आणि मेंदूवर होतो. त्यामुळे आपल्यात सकारात्मकता निर्माण होते आणि चांगल्या भावना निर्माण होतात. विज्ञानानुसार ऊर्जा प्रत्येक मनुष्याभोवती कार्यरत असते, ज्याला आपण आभा असेही म्हणू शकतो. ही आभा त्या व्यक्तीच्या गुणांवर अवलंबून कमी अधिक शक्तिशाली असते. त्यामुळे अशा व्यक्तींच्या संपर्कात येण्याचा आपल्यावरही सकारात्मक परिणाम होतो. पायांना स्पर्श करण्याचा मानसशास्त्रीय फायदा म्हणजे तुमच्या स्वभावात नम्रता येते. यामुळे तुमचे मन शांत होते आणि तुम्ही एकाग्रतेने काम करू शकता. जेव्हा आपण प्रणाम करतो किंवा पायाला स्पर्श करतो तेव्हा ते आपल्याला लहान व्यायाम देखील देते. हा एक प्रकारचा सूक्ष्म व्यायाम आहे ज्यामुळे आपल्या शरीरात लवचिकता येते आणि मणक्याचे आरोग्य चांगले राहते. दररोज आपल्या ज्येष्ठांच्या चरणांना स्पर्श केल्याने आपण निरोगी राहतो आणि आपल्या सर्व अवयवांचा योग्य विकास होतो. वेगवेगळ्या प्रकारचे पायस्पर्श केल्याने आपल्याला वेगवेगळे व्यायाम मिळतात, त्याचे वेगवेगळे फायदे देखील आहेत आणि यासाठीच आपल्या सनातन धर्मात ज्येष्ठांच्या गुरुजनांच्या पाया पडण्यास सांगितले जाते.